पंधरा दिवस झाले, एक सुद्धा गिरायक आहे ना हो. जमा जमीला याला त्याला त्याला माका धंदा बसवतो का काय? एक तर दोन पुरी राहिले, त्याला कोणी गिरायक आहे ना. ए गजरे, इकडे काय बैस. ए, काय पंधरा दिवस झाले, एक स्थळवाले पोरं यायला कोणी पाहायला आपल्या.
हं. मग मला तेच म्हणायचंय तुम्हाला, इथं मी जवळजवळ तीन हप्ते झाले इकडे येऊन बसले.
हा.
तुम्ही म्हणते आज जमून देईन, उद्या जमून देईन.
हम्म.
जर माय मापाचं तुमच्याकडे स्थळच ना तर इकडे मी थांबून काय करू? निवळ तुमच्या भाकरी थापू का?
नाही तसे मी ना काय केलं माहिती आहे का, व्हॉट्सअपला आणि याला आहे ना, फेसबुकला आहे ना टाकून द्यायले, तोला फोटोही टाकेले, सगळं टाकेले, पाहतो वय बी सगळं, म्हणजे सगळं दाखवले.
हम्म.
पण आता काय करू राहिले लोक, हेच करेना बघ.
पण आता मा मापाचं काय असं एक नवरदेव गावात हिंडत नसन का बरं?
ते लोकांचं असं इतका इतका गागाट आहे का पुरी भेटाना पुरी भेटाना, आपल्या का असू का बरं यायला पाहायला.
हा.
हा.
नाही नाही, मी ना या बा आजचे दिवस वाट पाहीन, सरळ मामा घरी निघून जाईन. बाई आलं स्थळ तर मला बोलवा, पण इड मला आहे ना तुमच्या फुकाटच्या भाकरी, म, तुम्हाला वाटतं मी फुकाटच्या भाकरी खाऊ घाली तर, पण थापायचं मला चेन तुम्ही पुरेपूर तीन हप्त्यापासून स्थळ पाहिना, मग का तुम्ही मुद्दामच पाहिना काय काय माहित असा कसा एजंट.
नाही काय नाही. बरं आल्यावर तर तुला पुरीच इकडे पाहायला, पाहुणे आल्या तुला पुरीच की नाही, पण ते तुला नापास करते, मी तरी काय करू.
हा.
बरं एक कर, काय कुठे जाऊ नको, नाही तर तुला असं नवरा करायचं तसं करायचं, मी तुला काही कमी केलंय का आल्यापासून?
मग
थांब येणच तू, नको उद्या करू. आलं व्यवस्थित केलं पास तर देईल करू तो लग्न, नाही तर आहेच मी तुला काय करायचं
बाई तुम्ही तर फारच मला जाम करून ठेवलं बाई.
काय?
नवरा दाखवील नवरा दाखवील लग्न करून देईन, आणि असा कसा एजंट बाई तुम्हीच माया घेतला.
हा.
तो नवरा बी मला जर भेटला तर टिकवितो का नाही टिकवितो काय नो बाई.
हा टेकल हा बोलू चालू करतो मी.
तुम्हीच फार बुसकाट पाडलंय, काय आता नवरा करू?
वय जाय मध्ये वय, नको नको खाऊ.
काय बाई तमाशा झालाय.
येईल एखादा अपघात पाहुणे रावळे एखादा तर. म्हणजे हे काय चाललंय यांचं.
हा.
येतील पाहुणे आता. तर मी एक जणाला फोन करतो, काल फोन करत होते मी. हॅलो,
हा नमस्कार.
हो तुम्ही काल फोन केला ना मला,
केला होता.
मग तुम्ही नाही आले,
हा आम्ही ना दोघं जण आहे, मित्र मित्रचे.
म्हणजे दोघं येऊ राहिले पाहायला.
हा दोघं पाहिला म्हणजे ते आता कसं आहे काय आहे तुमचं?
आता आमचं कसं आहे म्हणजे तुम्हाला सांग, येऊ एकदा इकडे येऊन जा, तुम्हाला सगळे माहिती देतो मी. नुसतं फोन नाही माहिती येते, भेटून नाही, डायरेक्ट पुरी पाहून जा.
तुम्हाला भेटून जाऊ का मग? अरे बापरे.
हां पुरी पाहून जा, मग तुम्हाला प पटलं ना तर लगेच आपण तुम्हाला सगळं माहिती देतो, कसं करायचं काय करायचं, माझी फी किती काय आहे ते सगळं तुम्हाला सांगतो ना.
बरं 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 काय बरं बरं, किती स्टॉक आहे तुमच्याकडं?
आता सध्या माग दोन आहे.
दोनच स्टॉक आहे का?
हा मग दोन आहे, मग आता येतील ना परत दुसऱ्या परत
बरं बरं चालेल.
येतच राहते, माग काही प्रॉब्लेम नाही. ना आल्या का लगेच मी लग्न लावून देतो.
हा मग आम्ही दोघं जण दोन आहे ना स्टॉकमध्ये तुमच्याकडं?
हो दोन आहे.
आईबाप नसले तरी लग्न करून द्या ना?
हा तसं काही नाही काही नाही काही
बरं बरं, मग काही अडचण नाही. लिहून पुसून देत्या का असंच देत्या? चलते का नाम गाडी?
नाही. शेवटी कसं आहे, आमच्या ट्रस्टचं कामच राहते, का आम्ही सगळं लिहून घेत असतो.
ट्रस्टी आहे तुमची
आमके आमच्या म्हणजे स- शुभ म्हणजे विवाह नोंदणी ना संस्था आमची, मग ते संस्थेकडून आम्ही लेटर घ्या देतो ना तुम्हाला.
संस्था? हा, मग ट्रस्टी असं आहे का?
हो मग तसं कसं काय, हो सगळं पक्क करूनच घेतो आम्ही.
मी- असं आहे का?
हा कारण आजच्या काळात काय झालं माहिती आहे का, नवीन नवीन नांदीच्या पोरं अं, बायका आणि थोडंसं किरकोळ को- गोष्टीवर भांडणं झाले का लगेच फारकत याच्या.
हम्म.
त्यापेक्षा कसं आहे, आम्ही ना लगेच पॅक करून घेतो.
बरं बरं चालेल.
हो तिला काय तुम्ही समोर समोर पाहायचंय, तुम्हाला पास झालं तर हा म्हणायचंय.
चालेल चालेल, येतो आम्ही थोड्या वेळाने.
बरं बरं लवकर या.
कुठे ॲड्रेस सांगा ना.
ॲड्रेस तुम्ही कुठं आले मला सांगा.
आम्ही आता इथं हे कारखाना नाही का,
कायचा?
याचा कारखाना आहे साखरीचा.
साखरेच्या का म्हणजे साखर कारखान्याजवळ आले का?
हा, अजित दादाच कारखाना आहे ना, इथं आलोय.
हां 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 मग काय नाही, जवळ आले तुम्ही. सरळ तिकडून तुम्ही सरळ त्या हायवेला लागा कारखान्यापासून.
तिथून कुठे?
हायवे लागले का घाट लागेल तुम्हाला.
हां हां हां
घाट ओलांडला का तिथे विचारा बाबूराव.
असं आहे.
हां हां कोणते?
तुमचं गावाचं नाव काय?
टांगवाडी.
टांगवाडीचे आहे का?
हा टांगवाडीचे.
बर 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 बर.
या मग. हा हो.
हो आलो.
गजरे एक अं, दोन पाहुणे येऊ राहिले बरं का.
हा येऊ द्या तर हाय आम्ही घरात बसेल.
हा बस बस बोलत राहा काही. ती पोर झोपले काय, तिला म्हणा फ्रेश होय जरा.
फ्रेशच आहे ती.
हा सदा झोप झोपा काढी ती पोर.
तिच्या पायी तिच्या पायीच मला स्थळ घ्यायना.
कसं काय?
ती बरीच बोलते अशी बोलते बाबाडी आबाडी.
हा का, बर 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 पाहू बरं तिला इकडे पाठव बरं बाहेर. इकडे काय झोपली का काय?
काय हो?
झोपली
हा, असं तयार होऊन झोपते आहे का नाही मी?
मग तयार झाली काय?
मग काय दिसत नाही का?
बरं एकदा चेहरा बिरा चांगला फ्रेश कर. ये- येऊ राहिले दोघं जण.
आता किती फ्रेश राहू, दिवसभर असंच बोलता फ्रेश होऊन बस, येत तर कुत्रा पण नाही आपल्या दरवाजात.
काय राहते माहिती का, दिवसभर आहे दिवसभरात पाहुणे कधी येतील पण कोणाला काही वाटत का, भरोसा नाही राहत त्यांचा. कोण चारला येईल, कोण दोनला येईल, कोण पाचला येईल, बरोबर आहे की नाही? संध्याकाळपर्यंत आपण तयारीत राहायचं. एकदा सात वाजले का बस संपला विषय.
हा ठीक आहे.
कसा काही दहा अकराला तयार राहायचं.
हम्म.
हा हा चालेल, जा मध्ये.
चालते, तयारच आहे मी. हा.
याला पूर्वी कटाळ्या भाऊ राहू राहू जिडत. हं? काय करावा बरं बघू आता येतील पाहुणे. आहे दोघं जण येते मग देव देव दोन्हीच जमन मग काय, आपली आपली फी काढून घेऊ एक एक लाख रुपये. जा बाबा करून लग्न घेऊ.
बरं का, तर हा जो आपण ज्याच्याकडे एजंटकडे चाललो आहे ना, हां हा पक्का घेऊ बाशीर एजंट आहे.
हम्म. हम्म. हां,
पैसे घेतो पण तुला सांगतो सगळे एक्सपोर्ट क्वालिटीचाच माल राहतो याच्याकडे.
चांगली क्वालिटी.
एक्सपोर्ट क्वालिटी एकदम लोकल माल नाहीच.
हा ना, पण पळून नाही गेली पाहिजे बरं का लग्न झाल्यावर.
हे बाय तुला एक सांगू का, माझी इच्छा सांगत तुला, लग्न झालं पाहिजे, आलं का लक्षात? पिवळं झालं पाहिजे, परत कोणी गावात नाव नाही ठेवलं पाहिजे का चाली याचं लग्न नाही झालं, बस तेवढंच करायचंय मला.
अरे पण पोरगी जर लग्न झाल्यावर पळून गेली मग?
ते जाऊ दे, मरू दे रे, महिनाभर राहिली तरी वसूल आहे ना.
तसं नाही ना,
एक लाख मग एक लाख वसूल करायला काय लागत?
कारण
महिनाभर राहिली झाली वसूल, मग त्याच्यात काय एवढं?
हा का? अरे पण बघू चल आता, माही ना इच्छाच नाही एवढं लवकर पोरगी बघायची. तो वय झालंय, तू बघ पोरगी. हा मी चल सोबत येतो तुझ्या.
तू इच्छा नाही
माझी नाही लग्न करायची इच्छा.
माणसात आहे का पण?
अरे येडाई कर तू काही, मला आत्ताच नाही लग्न करायचं.
अरे मग
तू म्हणला म्हणून चाललोय तो सोबत पोरगी बघायला. तुझं वय होत चाललंय, माझं पंचवीस आहे, तुझं तीस झालंय.
तू कवळा राहिला का? हा मग तू कवळा राहिला का पंचवीस येतं?
बर चल बघू, चल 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 बघू, आवडली तर घेऊ करू.
हा
हा
बोललो का वाढवा काय तिथं? ते बोलले ना मग इकडं घरी असं.
हम्म झोपले काय?
अरे येच वांग बरं का,
वांग
येच वांग.
माझ्याकडे पैसे नाही.
काय
उठा उठा,
उठा.
आम्हीच आहे.
उठा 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 उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
काय?
ते काय कुत्रे आहे का?
हा
बसा खाली बसा.
कुत्रे आहेत ते.
ए इकडे बस, इकडे इकडे.
नाही नाही तसं बरं आहे.
नाही हो इकडे बसा ना. अहो इकडे बसा.
अहो बसू द्या त्याला, मुळव्या दे त्याला, सरळ नाही बसता येत.
हा मला खाली नाही जमत.
बरं कवा शिकायला तुम्ही?
कवशिक म्हणजे आत्ता आलो.
हा का?
आता आलो आम्ही.
तुम्ही दोघंच का फोन केला ते?
बरोबर बरोबर,
हां असं.
हा याच्यासाठी हा मी सोबत आलोय आपलं.
काय म्हणजे?
मित्र आहे माझा,
हा सोबत आलोय, मला एवढं लवकर नाही करायचं, पण ह्यो म्हणला चल बघून घे.
हां.
हा
अहो अहो आले तर तुम्ही घ्या पाहून.
लंगोटे यार आहे, लंगोटे यार.
अहो माझं शिक्षण चालू आहे अजून.
मग शिक्षण करा ना, ते करून अभ्यास करा.
बर बघू. नाही नाही याच्यासाठी बघा.
चुकलं बुकलं ते सांगतील तुम्हाला.
अहो याचं वय होत चाललंय त्याच्यासाठी बघा, माझं काही नाही,
काय ते शिकवतील तुम्हाला की करा
माझं काही नाही एवढं
तो काच शिक्षण चालू आहे,
चालू आहे ना. मला अभ्यास करायचा स्पर्धा परीक्षेचा.
स्पर्धा.
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा तू.
हम्म करायचं.
अरे दर आठ दिवसाला रट्टे खातो तू कॉलेजला जाऊन.
कोण मग त्याचं काय करायचं आता?
हा आणि मग कायचा अभ्यास करतो रे तू? इकडं तिकडं पुरी माग टवळ्या मारीत हिंडतो.
अरे दाबून ए तू पोरगी बघ बरं,
अभ्यासाचं नाव नको घेऊ माझ्यासमोर.
ए बाबा तुम्ही माझ्याकडे काल आले?
तू डोकं नको खाऊ.
मी तीन वेळा नापास झालो, मला लय राग येतो अभ्यासाचं काढलं.
तू तो बघ पोरगी बघायची का? जाय जाऊ मी निघून.
बरं बसा
बरं जा, तुम्हाला पोरगी पाहिजे?
मग इच्छा नाही मला दोन वर्ष नाही करायचं अजून.
बरं पोरगी पाहिजे ना? ए बाबा कोणला
या बाई, मी वाजून काढील बरं केला
कोणला?
याला.
येडे नका वाद करू रे, येडे वाद नका करू.
हम्म शांत बस.
तुम्ही शांतपणे वाद करू नका. ज्याला करायचं त्यांना करा. माझं काम आहे पोरी दाखवायचं, तुम्ही पोरी पाहून घ्या. पास झाल्या तर आम्हाला, नाही पास झाल्या तुम्ही तुमच्या घरी.
हा हो लवकर उरका बरं, मला
हा
मी काय म्हणतो
काम आहे.
हा
काका, तुम्हाला सांगतो, हे बा
हा.
मला रोज अशी ना स्वप्न पाडा त्या
काच?
लग्नाचे.
हा हा.
माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधले, मी असा नाचू राहिलो थैया थैया.
असं नाही, आता कपाळाला बांध.
आणि तो
आणि पोरगी म्हणते आता का भैया स्वप्नात.
हा हा ना?
ह्यो नाचतो थया थया आणि पोरगी म्हणते आता का भैया.
हा, तुला काय माहिती?
ते सांगतो ना मला.
त्याला त्याला सगळ्या गोष्टी सांगा तुम्ही.
हा का? पण हागलं पादलं ते सगळं.
हो.
अहो संगत जायचो आम्ही पहिले, पाटाला नव्हतं जात का आपण?
ऐ ऐक ना वि- अरे विशाल, मी काय म्हणतो, तू पोरगी बघून घे राव.
बरं मी काय म्हणतो काका, तुम्हाला सांगतो बा, मला ना नुसते स्वप्न पडून राहिले वेगवेगळे आणि मला ना अं, लय प्रॉब्लेम येऊ राहिले मला, लय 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 टेन्शन येतो.
हा हा हं.
स्वप्न पडलं का तेव्हा लय आनंद येतो, तेव्हा लय आनंद येतो.
बरं तुमचं टेन्शन.
पण जेव्हा मी डोळे उघडितो, जेव्हा जागा होतो ना, तुम्हाला सांगतो असं वाटतं का तुमची गच्ची धावून तुम्हाला मारून टाकावं का?
हा. खबर.
तुम्ही स्वप्नात हे येते का पोरगी ती स्वप्नात?
मी येतो काय?
नाही नाही, म्हणजे असं जे कोणी समोरचं असलं ना त्याचं नरड दाबूच वाटतं मला.
मग घरात दाबशील तू, मग इकडं कुठं तिकडे
घरात कोणीच नाही ना, एकटाच आहे ना.
हो, जपून पोरगी द्या बरं का.
खबर.
तो म्हणतो गळा दाबून मारून टाकी.
बरं नीट नीट बस.
मग तू मग तू तू खेळ करायला आला का तू?
तू काय खायची ते बस नीट.
आई हे बघ, माझ्या टाइम नाहीये, मला क्लास येतो ऑनलाईन.
मी लागले इकडे ते करायला पाहिजे का? बस नीट बस.
हो, मला क्लासला जायचंय, पोरगी बोलून घ्या बरं, येड्या नका करू.
यायला काय?
बरं मी काय म्हणतो काका, तर आहे ना आम्हाला तुमची माहिती कळाली म्हणून आहे ना आम्ही तुम्हाला सांगतो बा, पहिल्या गाडीनी धावत धावत पळत पळत तुमच्याकडं आलो.
हा हा. हा काय?
दा गाडीनं आलो का धावत धावत पळत आलो, नेमकं काय तू बोलतोय राव?
अरे गाडी धावत आली ना जोरात.
अहो, तो म्हणतो गाडी गाडीनं आलो आणि धावत धावत पळत आलो.
तुम्हाला सांगतो बा, लय गरज मला, मी एकटाच आहे.
हा
आई गेली मरून, बाप गेला मरून,
हा.
आता घे तू लग्न करून.
बहीण होती ती बी गेली पळून,
काय बाई?
पळून गेली हो.
अरे अरे मा कानू घालायची रे दादा तू, मी करून दिला असं नवरा तिला.
हा हो खरं, तो माहित नव्हतं हो आम्हाला.
हा. काय तू बावट राहिला लहान होता.
तुमचं तुमचं झालं का लग्न?
हा. बा वय रे.
हा. बायको
आणि नाही झालं तरी माग कोण रे तू, तुला माहिती आहे माग व्यवसाय काय आहे?
बायको कुठे आहे तुमची? बायको कुठे आहे तुमची?
हा.
बायको कुठे आहे?
पाठीमाग राहते.
पाठीमागं घराच्या?
ऑफिसच्या पाठीमाग.
दुसऱ्या नवऱ्याबरोबर का?
हा का?
नाही हो, ऑफिसच्या पाठी ए निर्बलता तुम्ही ते म्हणजे माल घेता का?
म्हणजे आहे का संघ आहे का? तसं नाही, तुम्ही लोकांचे लग्न लाविता, तुमची आहे का सोबत मला हे म्हणायचं.
हा. पाठीमागच्या रूममध्ये.
हा का? काय बांधून ठेवली काय?
इकडे बाहेर राहत्या येडे.
हा मा म्हणजे तुमची बायको बाई नाही का, माणूस आहे काय?
मग ते त्या अहो ज्या तुम्हाला पुरी दाखवायच्या ना त्या सेपरेट रूममध्ये राहत्या आणि माय बायकोन आम्ही सेपरेट रूममध्ये राहतो.
हम्म. अच्छा अच्छा, बर बर बर. हा हा,
म्हणजे हा स्टॉक याकडे आणि तो स्टॉक याकडे आहे का?
हा असं आहे ते.
म्हणजे बाहेरच्या पोरीत बुवा.
हा बाहेर बोलून राहते या.
हम्म.
असं.
बर बर बर.
बरं करा, बोलू का?
हा
बोलू का पुरीला?
मग आम्हाला इथं काय पूजा करायला बोलवलं काय?
ए गजरे, चाल ग. त्याने लांबून आले ते.
चा
दोघी बी काही
नाही रे, एक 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 या.
ऐ चा चालत नका येऊ म्हणा, पळत या बाबा, उशीर झाला यार, चलन राव.
दोघे सगळं झाल्या मार खाचाल.
थांब, येईल येईल, थांब.
हळूहळू ये गपचिप,
बोलो बोलो
व्यवस्थित ये. नाही नाही. ए गजरे
बोला ना पोरीला.
आले आले.
चाल.
बस.
पोरगी, पोरीची आई आहे की?
काय?
पोरगी कुठे?
अहो हीच पोरगी आहे.
कोण
ही पोरगी आहे?
हा.
ही पोरगी आहे का? अहो शिरपुरी वाडा आहे सात फुटाचा,
मग मग त्याला काय होतं?
आडव्या मांडीची आहे ना पक्की.
बा- बायको नाही ना तुमची?
अच्छा म्हणजे माय बायको काल दाखवू तुम्हाला? हा
अहो पण पाहुणे मला एक सांगा, तुम्ही एजंट आहे, तुम्हाला तुम्हाला थोडंसे डोकं पाहिजे.
हा.
याचा वय किती?
हा हा अहो तुम्ही, अहो पण मग तुम्हाला बळजबरी नाही केली.
नाही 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 तुम्हाला पास असेल तर आम्हाला. मी बळजबरी केली का?
तो
दोन पुरी म्हटले तुम्हाला.
तुम्ही कधीपासून करताय काम?
ही पोरगी आहे का?
हा?
ही पोरगी आहे का? ही आदडच्या गदड दिसू राहिली, ही पोरगी आहे का?
नीट बोल, नीट बोल, नीट. नाही नाही, चुकीचं आहे. राग येईल, राग येईल ते पाहिलं नाही.
चुकीचं नाही, चु येऊ द्या राग, मला काय घेणं नाही. तो तुम्ही पोरगी आहे का?
तुम्ही पोरगी पाहायला आले का पोरींना शिया द्यायला आले?
हा सांगा बरं.
तुम्ही तुम्ही पोरगी आहे केवढं विचारलं मी.
त्याशिवाय ना तुम्ही त्या एजंटला द्यायची, तो तुमची बाड खाणार आहे, आमची नाही खाणार आहे.
तुम्ही पोरगी आहे का बाई आहे?
मग पोरींना नाव नाही ठेवायचं. मा मी पोरगीची, मी काय बाई नाही झाली अजून.
तुम्ही पोरगी आहे?
मा आत्ताशी बत्तेचाळीस वय,
बत्तेचाळीस
आणि मग
बत्तेचाळीस
मग चाळीस आणि दोन
बत्तेचाळीस आहे जरा.
काय झालं, लवकर तिचे आई वडील वारले.
बत्तेचाळीस किती होत ते?
कोणाचे?
तिच्या आले
म्हणजे मग हे कस काय झाल्या?
कोण? अहो झाल्या वारले असं मग तुम्ही.
हा हा
ते दहा एक अकरा एक वर्ष जास्त ना वारले तिचे आई वडील.
म्हणजे दहा अकरा वर्ष जास्त आणि ते वारले.
हा
मग लग्न केव्हा झालं त्यांचं?
तुम्ही माझ्या राणी मानावर नका जाऊ, अजून मी किती जवानी.
हा
हा
मग तुम्हाला गाणे बिणे काय माहिती आहे का नाही? पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा.
अहो पण आता ते झाडच देठच आणि पानच काय घेऊन बसले, झाडच पिकलंय ते.
हम्म तुम्ही नुसतं पान नका पाहू, देठ पा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, पिकेल पिकेल नाही.
नाही ऐ विशाल, तुला आवडले असेल तर बघ, नाही चल बरं. हो नाही येडे का तुम्ही?
तुला आवडले तर पाहून घे. काय?
थांब जरा, थांब जरा मला.
मी शिकवतोय अजून.
असं काय करते, मी तुम्हाला शिकून घेईन ना सगळं.
नाही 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 मला शिकाय, मी दुसरे घेऊन शिकवतो.
बरं मी काय म्हणतो, अं, तुमचं लग्न किती वय?
हं? नाही बाय, माझं पहिलंच लग्न आहे.
पहिलं पहिलं पहिलं
हा
विशाल तू तर म्हणला लय भारी स्टॉक आहे त्यांच्याकडे. ऐ, हे असं आहे का स्टॉक?
पहिलं लग्न आहे?
स्टॉक म्हणजे मला का काही रगत पिती झाली का काय?
पहिलं.
आता हेच हेच म्हणला होता एक्सपर्ट क्वालिटी
मग एक्सपर्ट नाही का?
काय आम्ही
इम्पोर्ट जर केली ना तर पार अमेरिका सुद्धा मला न्यायला तयार आहे.
मग तिकडे कम नाही जात तुम्ही?
मग हे पाठवते नाही ना यांना, एजंट कोण पैसे लागते.
त्याचं त्यांचं चूक नाही, यांना इंग्लिश येत नसन त्या लोकांसंग बोलायची.
हा, आणि यांच्या पायी खरी मी म्हातारी होत चालली.
हा का?
यांना का मला इडं बियाण्याला ठुलंय का काय
ये बघा.
मी काय म्हणतो
काय
हा बोला.
ऐका, मला मला आहे ना ही हे नाही आवडले
हा
अहो अजून नाही का?
आहे अजून, पण हिचं काय आहे?
दुसरं हे नाही अजिबात नको. हे हे काय आईच्या वयाची आमच्या
काय आहे तुम्ही आणलंच कस काय आमच्या पुढे? आमचं वय काय?
बरं नाही पास का तुम्हाला? तुम्हाला नाही पास का?
अहो असं काय करते, मला अजून एकदा शिक पाहून घ्या ना.
अहो आम्हाला बघ. नाही नाही ब- बघितलं आम्ही.
काही नको, तू आमच्या आईच्या वयाची, तुला काय पाहते तुला.
बाई ग, मग आता लग्न करू का नको करू?
बरं गजरे, ए गजरे, गजरे,
बा आमच्या बापाच्या वयाचा माणूस बघा, आमच्या
हं?
जाय तुला कोणी पास करीत नाही, मा- आई तू माकच राहील मरू जाय तू.
बापाच्या वय.
अरे तू कवर वापरितो, तीन हप्त्यापासून तूच वापरी सुटलाय.
मग आता काय करू आता?
आता ते जर सांभाळी ना मी काय करू?
मग तो पाय का मला इकडे बेटाला ठेवतो
हो मी काय म्हणतो काका,
हो हो अहो, तुम्हालाच ठेवा ना,
ना.
टाइम झाला.
तुम्हालाच ठेवा आयटम तुमचं.
अहो मी काल मला बायको आहे घरी.
मग असू द्या ना, एक स्टेपनी ठेवायला पाहिजे.
हा नाही नाही नाही. माय बायको मला घराच्या बाहेर काढून दे. एवढं सोपं आहे का?
हे बघा तुमची बायको मागच्या खोलीत, ह्या पुढच्या खोलीत, काय करणार आहे?
हा मग नाही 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 नाही.
नाही
भाऊ त्यानं पार मला सलाय नाव आणलंय, मला अशक्तपणा आला आणि काय म्हणतो तू स्टेपनी म्हणून तू काय काय अं, सोळा बाराचं मॉडेल आहे का काय?
हा किती मॉडेल आहे आता बघा तुम्ही भाऊ.
हं.
बरं जाय तू घरात जाय.
मी काय म्हणतो, हो दुसरं मॉडेल पाठवा.
तिला पाठवू का?
हा मी बोलू
बोलविते ना मी, बसते ना इड.
अहो हे काय मॉडेल आहे, मॉडेल आहे की?
असं करते का?
मला लई जीव जळवतो तिला पाहायला.
अहो, रडू नका हो
बरं जाऊ चल. ए प्री चाल काय.
मी काय म्हणतो, हो मी काय म्हणतो ऐका, या बा या असं निबर निब्बर मॉडेल असेल ना मग पाठवू नका, आम्ही चाललो.
हा नाही आता एकदम भारी पाय वाटलं तर पाच झाली तर आपण चाल
पूर्वा
हा
काय.
मावशी, रडू नका तुम्ही हा.
हे बाया मावशी म्हणून माझा किती मोठा अपमान केला.
अरे भाऊ बापरे. हा.
तुम्हाला करायची नाही तर नाही म्हणा बाई.
थोडं अंतर ठेवा हो.
कोण म्हणलं नाही करायची?
मी काय म्हणतो आजीबाई, आजीबाई, हो आजीबाई, तुम्ही थोडं शांतता घ्या.
तू काहीच म्हण नको. डन डन,
आजीबाई
हा?
आवडली मला.
आता तुला करायचं नाही ना?
हा नाही नाही मला नाही नाही,
तू शिकवतोय ना शाळा,
तू शाळा शिक.
शाळा सोडली, शाळा सोडली, आता
तुला पास आहे का रे?
मग हिला धरली.
निर्णय बदलला. हा ऐ विशाल, मला आवडलेली. हा ऐ ऐ माग होय तू, माग होय तिकडे, माग होय.
तुम्ही असे कुदू नका ए मागवा. अरे एजंट मी आहे, तुम्ही इकडं वा. तुम्हाला लांब पाय सांगितलं.
ऐ तोय पैसे बोल,
आता तुम्ही का काय पार आमच्या साड्यांमध्ये घुसायच्या का काय?
मी
तोय पैसे बोल, तोय पैसे बोल, मला सांग तोय पैसे बोल किती?
हा हा हा.
मी मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, अं, हा लग्न करायचं नाही म्हणला होता मग
नाही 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 नाही, निर्णय बदलेला मी.
तो दातच पाडीन मी.
दात नाही मा तो सगळं पाड्यो, पण ही संग लग्न करणार मी.
सगळं पाडलं कसं व्हायचं हॉल?
तुम्हाला काय करायचं?
हा
तुमचे पैसे बोला, गप्प बसा.
जगशीन कसा, जगशीन कसा?
पैसे बोला.
दे अकरा लाख रुपये.
काय काय काय
हो बारा बारा लाख देतो मी,
बा- बारा
कोण?
बारा लाख
चालेल.
पंधरा.
प-
फक्त.
ए बाबा तू तिचा सोडून
अय,
अरे हात घाल धरून.
मादर लागला तर
मार खाशील ना तू, मा मित्र असला तरी
अरे हात घाल धरून राहिले तू.
इड मला मागणं दाजा
मार खाशील.
हा
आणि तिला दोन्हीची दोन्ही चोळी सुटले माये दारा. हा
हा धरा तिची धरा धरा.
आजीबाई,
मला का काय काट्या बोराट्या उगल्या काय?
उठ इथून.
हो आजीबाई, तुमचे काल हात धरीन मी?
ए आजी नको मर तिला.
आजी
मग
हे?
म्हातारी म्हण.
आजी
मग आजीच आहे ना तुम्ही आमच्या,
आजी आहेत का त्या?
मग लुगडं कोण घालतं?
पणजी पणजी.
त्यांचं लग्न नाही झालंय अजून.
अयो
कोणाचं?
फ्रेश माल आहे मी, फक्त वय वाढले.
टाटा नको आणू आजी तू मोठ्या मोठ्या.
बाई काय करू या असे फाजील पोरं बोलावले तुम्ही नवरदेव पा नवरीला पाहिला. हं?
आता मला काय माहिती पोरं येऊ राहिले तुला पाहायला.
नाही बाई तुमच्या पारच ते हे
हा
ओ हिशोबाने सांगा ना किती पैसे.
पडले बाजाड येडे.
सांगितलं तुम्हाला बाय
काय अहो तुम्हाला का लग्नात खर्च नाही आका, म्हणजे लग्नात खर्च तुम्हाला द्यायचा काय?
कोणाचा लग्नाचा खर्च आम्हालाच करावा लागतोय.
हो वीस लाख.
चल कर चल काढ लगेच.
हा देऊ, एक लाख ॲडव्हान्स देतो आणि बाकीचे कॅश घेऊन येतो.
हा हा म्हणजे ज्यावेळेस कॅश आणशील ना.
या बाय, तू दोस्तीत दरार आणू नको,
मला करायचंय. तू बर पैसे भर चल, तू पैसे दी.
दोस्तीत दरार आणू नको, पहिले सांगतो तुला मी.
मी तर म्हणते त्या पूर्वावरून भांडण नका करू, तुमच्या दोघांमध्ये मला एकटीला ठेवा लागल.
हा
हा असं कर चल
घ्या करून.
त्या नंबर द्या, न
घ्या दोघायची एक
बरं पैसे नका देऊ.
हो
दोघायची एक.
ते काय म्हैस गाय?
नंबर टाका तुम्ही, पैसे घ्या.
नंबर टाका.
काय बाई करावा ग, मला दर्जाना.
तू पैसे दी, पोरगी तुला दिसती का बघ.
हा धर भाऊ टाकला बाय.
हे बघ, एक लाखाचं लिमिट आहे, एक लाख जातील.
हां
रात्रीतून गायब नाही केली तिथून पुढं तू वीस काय तीस दी लाख तिकडं.
हे बघ गेले पा.
पैसे घेऊन आपण मस्त जाऊ.
हा. आले आहे आले बर.
पण तुम्ही करता काय? हा,
आम्ही शेती शेती माझी आणि शे-
शेती, फक्त शेती आहे का?
मी हा तरी शेती करीतो, मी तर काहीच करीत नाही, कामच नाही आपल्याला.
शिक्षण शिक्षण चालू आहे. हम्म.
मग
कामच नाही, बोंबला थिंडतो.
आपल्याला फक्त खायचं, सकाळी संडासला जायचं आणि पुऱ्या गावात हिंडायचं, बाकी काहीच काम नाही.
मग काम नाही केलं तर मग पैसा कमवायचा कसा? घराची माती काढून खायची का मग?
मग याला एक लाख कुठून आणले मी? आम्ही ना तुला सांगतो बाय, माझ्या बापांनी तेच केलं, मी तेच करू राहिलो. एक बिघ्याची एक बिघ्याचं एक वर्षात खातो आम्ही.
बाप बापाच्या जीवावर आणि शेती कोण खातो तो.
एक बिघा ऐकलं का?
कमवायची अक्कल नाही, कमवायची अक्कल नाही.
ए थांब, तू नको तोंड मारू.
मी
एक बिघा ऐकले का आम्ही एक वर्ष जातो आमचं.
हम्म.
आमच्याकडे अजून पासष्ट बिघे.
होय हो, मी काय म्हणते, हे तर असेच बसून खाणारे लोक आहेत.
नंतर भीक मागायचं मग ते संपल्यावर.
हा, ह्यांना ना कामाची अक्कल ना काय.
जाऊ दे तुम्हाला बसून खायला काय प्रॉब्लेम नाही.
मी उभा राहू, आपण उभा राहून खाऊ.
तुला बसून बसून काय.
उभा राहून माझी.
ते संपल्यावर हे आम्हाला मुजऱ्यावर नाचवतील. तुमच्या डोक्यात फरक पडला
हा
अ अय
काय काही?
पण हे बघा, मी कष्ट कष्टानी घेऊन राहिलोय.
बाई,
मी मागच्या व- वर्षी एक एकर आमच्या घरची वावर घेतलं.
ए भाऊ,
मी आता कलेक्टर होणार आहे, मी अभ्यास चालू आहे माझा.
ए कलेक्टर, ही काय म्हणते ऐक ना.
पण
ही काय म्हणली तू ऐकलं का?
काय
ही म्हणते आम्हाला नाचवतील म्हणे. आम्हाला म्हणजे हिचा संबंध काय?
ते तो तुला बघ भाऊ.
आम्ही हिचा विषय चालू आहे.
नाही नाही, तुम्ही तुमचा तुमचा दोघांचा विषय बघा.
हा का?
मग तू काय मध्ये माहिती आहे?
तू त्यांचा तू त्यांचा विषय बघ, मी हिचा विषय.
बाय बाय, मग तुला पसंत असेल तर बाय बाय.
बरं असं करा, मी काय म्हणतो तुम्ही दोघंही ना एक का बाई यानं एक नेली, तू वाटलं फुकट नाही तिला.
हे बघ, मी एकदम कष्टाळू कष्टाळू माणूस आहे. कोणाला फुकट नको, मी पैसे देतो पण नको मला. हा माझ्याकडून घ्या पैसे.
हा ए बाय, ए बाय, मायवाली बुकिंग झाली आहे, तू तिला बुक करून घे.
नाही नाही,
अरे फुकट, अरे फुकट.
तुला कळलं नाही पोरग कसं आहे.
अरे घे टाइमपास करून.
बापा जेवर खाता ये. मी तुला सांगतो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास
तुम्ही ना
बरं मी काय म्हणतो,
हा
करतो, मी कलेक्टर होणार आहे.
ऐका ना,
हिला द्या ना मग काढून मा बरोबर.
काय वाटतं तुला?
तुम्ही त्या
नाही लगेच नाही ना,
हा
मग
हा
लगेच नाही,
त्या पोरीला नका सांगू.
काय बोलले?
सांग ना.
लगेच
हा एक
ए त्या पोरीचा हात सोड.
नाही.
लगेच नाही म्हणजे?
तो फक्त लाख दिले,
दोघ जण पहिले
आणि मग
अजून
आ,
ठरवा करायची का
लग्न
जमलं आमचं,
नाही करायची.
लावायचे, जेवण करायचे, परत तू पैसे आणून दे.
जमलं
ते का काय बाबाचं पुक आहे काय?
मी काय म्हणते ओ एजंट, इकडं जमलं म्हणते.
हा बोला. बर हा त्याला पैसे दिले ते.
जमलं आमचं, जमलं.
पैसे म्या द्यायले.
तुम्हाला खरं खरं सांगा, तुम्हाला पैसे किती भेटत?
अय भाऊ, ए तू नको लटकू, हे माग
हा तो पैसे देईन तिकडं, मी माझा व्यवहार करू राहिलो ना. आम्ही आमचं बोलतोय.
ओ हे बघा, मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, मला
काय समज.
हा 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 हा
ना कष्टाळू पोरगा पाहिजे, बसून खाणारा पोरगा नकोय. तर मग आता तुम्हीच ठरवा कोण बेटर आहे ह्यामधलं.
बरं बाय, शेवटी तिच्या मनावर राहणार आहे, त्यांना ती फितावली ती पोर.
आपण उभा राहून खाऊ. बरं मी काय म्हणतो ऐक, तुला पैशाची
बरं जाऊ द्या,
मग आता मी काय करू त्याला?
गरज नाही आहे खूप, आपण मस्त राहू दोघं.
बरं जाऊ द्या, ऐका ना सुहास ऐक, मी काय म्हणतो, तिला एक लाख डन करून टाका आणि हिला फुकट देऊन टाका.
हा एका लाखात?
हो हो, तुमचं मला कमिशन माहिती आहे,
हिला एक लाख डन करून तिला फुकट द्या चला.
हा हा
तुम्हाला एक लाख नाही मी दोन लाख देतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ही फुकटची देऊन टाका मला, चला.
आणि टाक दोन लाख चल, आणि जा ती घेऊन जा
कोणला पण कोणला?
हा तुला ना कोणाला?
याला.
हा चालेल
हा
हा दे रे.
चल.
बाई.
दोन लाख टाक ना.
लग्न करून येतो मंदिरात लगेच येतो.
नाही रे, येतात ते कुठे भाऊ, आज चालतं का?
अहो मी शिकतोय, माझ्या अकाउंटला एवढे पैसे नाही, घरी सांगावं लागन.
हा, मग तिकडे तिकडेच पळवायचे ना मग.
हिला दाखवायला न्यायचंय घरी,
काय नाही हो, मी दिले एक लाख.
म्हणजे
हिला दाखवायला न्यायचंय, हिला दाखवायला
एक लाख दिले मी.
कोणला?
न्यायचंय हिला.
चल ए तू तिला घे, मी हिला घेतो.
अरे वा जमलं.
चल चल.
<laughs> चल.
जा दे, मला लाख रुपये भेटून गेले, मला काय फरक पडायचा.
लागलं बाई लोक.
हा हे आजीचा लकी ड्रॉ लागला चांगला, आपला तर लागलाच.
जा. हा या या दोन बाया महिन्यापासून कोणीच सामान देत नव्हता, पण बरं झालं दोन पोरं आले. पण अगोदर गजरीला दाखवलं तर नापास करीत होते, आणि ती पोर दुसऱ्या बोलावली तर तिच्यावर असे कुताड्याने तुटून पडले. हां, कोण म्हणतं दहा लाख देतो, कोण म्हणतं वीस लाख देतो. हं? बरं, मग मागून तर तयार झाला, फुकाट दिली ती म्हणत चाललेलं मग. आणि हिचे घेतले एक लाख रुपये मी, मग आपलं आपलं कमिशन भेटून गेलं, डोक्याला ताण नाही शिन नाही, मरू जाऊ. आता उद्या परत दोन तीन बोलून घेतो, परत आपला व्यवसाय चालू राहील, काही टेन्शन नाही. पुण्याचा पार राहते, कोणाचे दोनाचे चार हात करून द्या, संपला विषय. चला आता घरात जातो, आराम करतो. बायको झोपली का काय पाहतो, आता चहा पितो.